Happy birthday फुकाई फुकाते.
To you, happy birthday.
Happy birthday to.
फू कर.
नमस्कार युट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. Kolhapur वरून माझ्या सासूबाई आलेल्या आहे आणि त्याचबरोबर माझे नंदुबाई आणि सासरे सगळेच आलेले आहे. घर म्हणजे इतकं छान माझं भरलं गेलेलं आहे ना, तर इथून पुढचे तुम्हाला काही ब्लॉग्स इतके छान छान पाहायला मिळतील ना माझे माझ्या फॅमिलीचे. त्याचबरोबर आजचा दिवस एवढा स्पेशल आहे कारण की माझ्या सासूबाईचा बर्थडे देखील आहे. आता आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. दिवसभरात काय काय झालेलं आहे मी थोडं थोडं प्रमाणात तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर व्हिडिओ पुढे आहे, कंटिन्यू नक्की बघा.
सकाळी वैशूला स्कूलला पाठवल्यानंतर मी लगेचच केक बनवायला सुरुवात केली, कारण मला माहिती होतं की सगळ्याच गोष्टी आपल्यालाच मॅनेज करायच्या आहेत. तर टाईम मॅनेजमेंट करून पहिला केक बेक करून घेतला. केक होईपर्यंत इथे मी चपातीचं पीठ देखील मळून घेतलं, कारण आज आपल्याला फक्त तीन किंवा चार चपात्या नाही तर सर्वांसाठी चपात्या करायच्या. अंदाज थोडा मागे पुढे होऊ शकतो, पण काही असू दे, ते येण्यापूर्वी स्वयंपाक मात्र तयार झालेला पाहिजे. कारण की हा एक जो असतो ना पॉझिटिव्ह जेस्चर असतो, घरचं असू दे किंवा बाहेरचं असू दे, आल्यानंतर आपल्या घरातला स्वयंपाक मात्र तयार पाहिजे.
आणि
स्वयंपाक खोली अशी पाहिजे की जणू काही स्वयंपाक केलाच नाही, इतकं सुंदर नीट अँड क्लीन. तुम्ही म्हणाल की केक तर स्वतः बेक करते आणि मुलीचं नाव सांगते, तर खरंच आहे, ही जी रेसिपी आहे ना ती माझ्या वैशूची आहे आणि फक्त मी बनवली आहे. ह्यापूर्वी वैष्णवीने खूपदा केक बेक केला आहे, पण आज तिला स्कूलला जायचं होतं, त्यामुळे मी म्हटलं की असू दे मी करते. तर खूप सुंदर असा चॉकलेट केक आमचा तयार झाला होता. बिस्किटपासून बनवलेला केक होता. सगळंच काही आज शूट करणं थोडं डिफिकल्ट झालं असतं, म्हणून मी केकची रेसिपी नंतरच्या वेळी शेअर करेन.
या या या, welcome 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 welcome.
Welcome Adu.
कोण आलं ते?
शिवा भाऊ काय चाललंय?
बघ ते आजी.
कोण आलं बाळा?
नाही नाही, जरा जरा वेळ जाऊ दे, जरा वेळ जाऊ दे.
हाय वंशू.
राजू तो होय, माझी राधा गती.
शोभा जाते काय? हो का?
आले.
नाही नाही, जरा जरा
येणार येणार खरं येणार.
जरा जरा वेळ झाला पाहिजे ना त्याला.
माझी सोना रडते.
हॉलमध्ये आजी बसलेली आहे आणि इथे मी सांगायचं नाही. वैशूच डिनर केक.
हा, पापडासारखं सगळं भारी.
बस बस बस.
प्रसाद प्रसाद. बाबा लगेच मोरते तोंडात घातलं की ते.
हो, हे करू नको.
या.
परत थोडं दे, थोडं दे, थोडं
चावं लागणार नाही, तोंडात जिभेवर टाक.
नाही, आमटी टाका, वरणा टाका,
हा, मी घेतो.
वरणा टाका म्हणजे चांगलं लागतं.
तिखट झाली का भाजी? नाही ना?
नाही, तू बस, मी थांबलो तुझ्यासाठी.
अगं बाई.
मी खाल्लेलं नाही आहे.
वैशूचं ताट आहे, तिच्याच ताटात घेते.
हां हा, वैशू.
वैशू जेवली आहे.
Good boy.
ब्रेकफास्टसाठी मी इथे पहिलाच जुगाड करून ठेवला होता. डोसा, इडली, उत्तप्पा किंवा आप्पे काही बनवा असं पीठ भरपूर प्रमाणामध्ये भिजत घातलेलं. तर आता ते पीठ मी स्टोअर करून घेत आहे.
काय आवड तुला काय आवडते सर्वात जास्त? डोसा आवडते की आप्पे आवडत्या की की इडली आवडते?
इडली. शिवचरण.
अरे तुला खायला काय आवडते ते सांग.
मॅगी.
अरे मी
मॅगी पण आवडते आणि डोसा पण आवडते.
अरे मी काय म्हणतीये, तुला इडली आवडते की आप्पे की डोसा, काय आवडते सर्वात जास्त?
आप्पे आणि डोसा.
डोसा आवडते तुला? मस्त क्रिस्पी डोसा करूया त्या तुपातला.
कारण तिखट ह्यावेळेस करायचं म्हटलं बाई, काय काय म्हणतात कोणास ठाऊक.
ते बघ आजीने काय काय आणलं बघ, खाऊ खाऊ.
खाऊ.
काय आणलं? अगं बाई करंजा. Thank you म्हण, thank you thank you असं म्हण.
तळून खायला.
हा.
आणि हे राजमा आपला गावाकडचा.
वा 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 वा, छान.
आदित्य, ती बॅग आणि इकडं.
आणि इकडं जरा जागा ठेवली आहे.
हा वैशू खाली तर बसशील की नाही?
हे घ्या, बॅकलेस ड्रेस घालून बघ नंतर.
घालून दाखव जा. आणि हा एक हा एक आणि घे.
हाय फ्रॉक.
जोडी जमली आद्दू आणि शिवची.
हे आमच्या पिल्लोसाठी. हे बघ शर्ट, छान छान शर्ट तुला.
हे बघ, हे बघ, हे बघ. चल चल चल.
त्याला काय त्याला काय कळत नाही.
त्याला काय कळत नाही, आई देईल ते घालतंय बिचारा.
आणि ह्या चड्ड्या, ह्या चड्ड्या आमच्या बाळासाठी छान छान.
वा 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 वा, नटलाय तो,
चला,
छान दिसते.
तसं.
जरा जरा तिकडे जाऊन गोल फिर. हा
आधी सरक बाजूला.
गोल राणी सबका पाणी.
आदित्य म्हणजेच माझ्या नंदुबाईचा मुलगा, तो तो आल्यापासून शिवचरण एवढा खुश झालेला आहे की छान मस्त मजा मस्ती करतोय. त्यानंतर आईसाहेबांनी आणलेला बाजार, त्या नेहमी आल्या की काही ना काही घेऊनच येत असतात, तर आज त्यांनी भरपूर काय काय आणलेलं आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. तर कपडे वगैरे तर ते नंतर मी कधीतरी शेअर करेनच. मुलांना कपडे शिवून आणले, मला ब्लाऊज आणलं. त्यानंतर घरामध्ये कधीच त्या रिकाम्या हाताने येत नाही. छान जेवण झालं, सर्वांची कपडे लत्ते दाखवून झाली, बाजार ठेवून झाला. तर आत्ता मी आणि आई आम्ही सगळेच बसलो आहे निवांत टी व्ही बघत. त्यांनी झी मराठीवरच्या काही सिरियल लावल्या ज्या माझ्या डोक्याच्या वर जात होत्या. मला सिरियल हा हा प्रकारच खरं आवडत नाही, पण त्या आल्यानंतर घरामध्ये नाही का एक सिरियलवाला माहोल असतोय ना, सगळ्या बायका गावाकडच्या कशा बसतात बघत टी व्ही, तसं वातावरण झालेलं. बरेच दिवसानंतर असं एकत्र बसायला मिळालं तर असं फील होत होतं की भूक नाही, प्यास नाही, काही नाही, इतकं भारी वाटत होतं. सगळे छान असे पडलेले, मध्ये बाबा, बाजूला ताई, शिवचरण, आदित्य, वैशू, मी, भारी वाटलेलं. त्यानंतर अर्धा बाजार ठेवलेला, आता आता तुम्हाला मी शेअर करते, कारण की पसारा पण भरपूर होता. सगळंच असं वाऱ्यावर सोडून चालणार नाही, कामं तर शेवटी आपल्यालाच करायची आहे काही झालं तरी. त्यामुळं मी आता पहिला पटापट आवरून घेते. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही एवढी पिठं आणलेली आहेत ती पहिला जाणून घ्यायची की नेमकं कोणती कोणती आहे पिठं. तर आईंना विचारल्यानंतर कळालं की सर्वात जास्त जे आहे ते गव्हाचं आहे, त्यानंतर ज्वारीचं, बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ आणलेलं आहे. तर सोया फूड आणलेत, कारण गडहिंग्लजमध्ये सोया फूड खूप फ्रेश मिळतात. तिथे सोयाबीनची फॅक्टरी आहे ना तेलाची. त्यानंतर गावठी राजमा, सोयाबीन वगैरे छान पोरांसाठी ह्या नळ्या आणल्या होत्या तळण्यासाठी. आणि शिवचरणला घी जो असतो ना, घीचा टोस्ट, तो खूप आवडतो, घीचा आणि बादाम काजूचा सॉरी, तर तो तिकडनं आणलेला. कं करंज्या आणलेल्या छान त्यांनी त्यांच्या हाताने बनवून, त्या साठ्याच्या करंज्या असतात ना तशा. तर छानपैकी इथे चकलीसुद्धा आणली होती खाण्यासाठी, पण कॅरीबॅग कॅरीबॅगमध्ये ठेवल्यामुळे कदाचित ती थोडीशी मऊ पडली होती. तर आत्ता सगळा बाजार ठेवून झाल्यानंतर मी भांडी घासून घेत आहे. आत्ता भांडी तर जेवढी पडायची तेवढी पडतातच, किती होते काही होते, पण एक काम सोपं झालं, नवरोबानी आणून दिलं होतं द्रोण पत्रावळ्या वगैरे सगळं, त्यामुळे फक्त ताटं जी आहेत ती कमी पडली, पण बाकीची भांडी जी पडायची ती पडतातच. फक्त ताटं वाट्या तेवढं कमी पडलेलं, बाकी ग्लास वगैरे सगळं घासावं लागतं, शेवटी काय करणार. तर आता सगळी भांडी वगैरे घासून घेत आहेत आणि आहे छान वाटतंय, फार पॉझिटिव्ह वाटतं. मगाशी खेळता खेळता वैष्णवी आली आणि मला म्हटली, आई तू सुट्टी का गं घेत नाहीस? तर मी म्हटलं सुट्टी कसली घेऊ? तर मला वाटलं काय की व्लॉग शूट करायची सुट्टी म्हणते की काय. तर ती मला म्हणते की आई तू दिवसभर कामच करत राहते, जरा सुट्टी घेत जा की.
तिला म्हटलं, बाळ शेवटी हे बाईचं आयुष्य आहे, किती काही झालं तर किती शिकू दे किंवा काही होऊ दे, चूल आणि मूल हे करावंच लागतं. पण तिला घाबरवण्यापेक्षा मी तिला मोटिवेट करण्याचा प्रयत्न केला, कारण की ती फार घाबरते. ती म्हणते, आई मोठी झाल्यावर मला पण हे सगळंच करावं लागेल का, भीती वाटते. तर तिला मोटिवेट करण्याचा मी प्रयत्न करत असते. पण जाऊ दे, आता तुला पुढचा विषय झाला. या ठिकाणी केक माझा तयार आहे. वरती जी तुम्ही बघताय ना गार्निशिंग, ती मी आता मनुक्याने करून घेत आहे. आणि हे जे तुम्हाला क्रंच दिसतंय ना, तर ते ह्याचं आहे, किटकॅटचे क्रंचेस आहेत. किटकॅट अशी खिसणीने खिसून वैष्णवीने खि म्हणजे गार्निश केलेलं आहे.
एक केक गप लागे लागले. शिवचरण, आई, आजोबा, आजी, मी, अ, आदित्य आणि मावशी, सॉरी, आत्या. अल्ला आहे का?
अल्ल पाहिजे बघा तिला चहामध्ये अल्ल. थांबा.
गाणार मी आहे.
बाळा, आज चहा जास्त आहे.
चहा जास्त आहे का?
माहिती आहे, माहिती आहे.
पाच सातशे आहे.
बापरे, किती सारे चहा. बस बस बस, जास्त नको. जास्त.
हे खाय.
बरेच दिवसानंतर चहा पिण्यासाठी इतकी छान कंपनी मला मिळाली, फॅमिली मिळाली, तर भारी वाटतंय. आणि हे क्षण जे आहे ते व्लॉग थ्रू माझे म्हणजे मेमोरेबल राहतील, जेव्हा केव्हा बघायचं असेल त्यावेळेस मला बघायला मिळेल. आत्ता सर्व खाली गेलेत मुलांना घेऊन, तर मी माझी बॅग जी आहे म्हणजे आईबाबांची, ताईंची जी बॅग आहे ती व्यवस्थित बेडरूममध्ये ठेवते, कारण मला हॉल वगैरे क्लीन करायला इझी जाईल. पण कितीही म्हटलं काय म्हटलं तर पसारा तर होणारच आहे. तर ठीक आहे, असू दे, काय असेल ते असेल, पण आत्ता तर तेवढं स्वच्छ करून घेते. आणि तुम्ही पाहू शकता घरामध्ये की थोडंफार कचरा, म्हणजे थोडंफार म्हणजे भरपूरच कचरा निघतो आहे. तर इथे धूळ पण प्रचंड प्रमाणात येते, कारण की आपण टॉप फ्लोअरला राहतो ना, त्यामुळे इथे धूळ खूप येते. बाकी काय आता मुलांचे चॉकलेट वगैरे काय काय आत्यानी आणलेले चॉकलेट्स आहेत. माझा ट्रायपॉड मी जो कोल्हापूरवरून मागवला होता तो एक आणला होता, तर ट्रायपॉड पण छान मिळाला. तुम्ही म्हणत मला एक कमेंट आलेली की ताई तुझा ट्रायपॉड आला का, तर हो, फायनली ट्रायपॉड माझा आलेला आहे आणि छान आहे. तसा पुढच्या महिन्यात मला घ्यायचा आहे आणि चांगल्यातला घ्यायचा आहे, जरा इंडस्ट्रियल ट्रायपॉड घ्यायचा म्हणते. तर आत्ता इथे आईंचं ऑप्शन करायचं चाललेलं आहे, कारण त्यांचा आहे आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त त्या म्हणजे कोइन्सिडेन्स म्हणावा किंवा काय, तर त्यांचं यायचं आणि त्यांचा वाढदिवस सेम दिवस झाला. आणि छान प्रकारे आम्हाला पण सुद्धा त्यांच्यासोबत म्हणजे त्यांचा पन्नासावा वाढदिवस साजरा केला होता, त्यानंतर आता हा चोपन्नावा असावा, तर तो आम्ही साजरा करतो आहे चार वर्षानंतर. आता आम्ही हॉटेलला आलेलो आहे सचिनच्या, आणि या ठिकाणी आता आम्ही आईंचं बड्डे सेलिब्रेशन करणार आहे. ओपन रेस्टॉरंटला बसले मुद्दामून, कारण की प्रायव्हसी पण इथे छान मिळते.
हम्म.
Wow!
हा.
Yay!
Happy birthday to I फुका ते.
To happy
Happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
फुकर
अरे ते तुझे
टू you.
ते म्हणून घ्या अजून.
ते बघ, ते बघ, ते खा.
छान झालं, छान झालं.
दादा काय देते बघ. हम्म.
सॉरी.
तू येतच नाहीये तर मी मी एकटी खाते. हे घे, हे खा, हे खा.
Good boy. तू खा.
त्याला ते नको आहे.
हम्म, छान छान.
मुलं तुझ्या बरोबर आहे, तुझी मुलं, तुझी नातवंड काय एकत्र.
होय होय, पूर्ण फॅमिली, पूर्ण फॅमिली, पूर्ण फॅमिली आज आणि अचानकच झाले.
बाबा
सगळं को इन्सिडेन्स.
हो हो हो, खरंच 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 होय.
आणि चिरपणे झालं. चला बसा दोन.
चला,
मम्मी काय घेतलं?
घेऊ दे, घेऊ दे.
बाळा हेच खायचं आपण हा.
एक जणच बसला.
आणि बुफेला काय आवडीचं असेल तर ते घ्या.
सगळ्या मुलांना हॉटेलमध्ये आल्यानंतर काय कुणास ठाऊक एवढी भूक लागलेली जमून एकदम, तर त्यांनी फार एन्जॉय केला डिनर रात्रीचा. आणि भरपूर काय काय व्हरायटी होत्या खाण्यामध्ये. स्टार्ट म्हणजे स्टार्टर जे आपण म्हणतो ना ते तर भरपूर होतं. त्याचनंतर मेन कोर्समध्ये आम्ही घेतलेलं तवा पुलाव आणि भरपूर काय काय होतं. आता मला तर काय आठवत पण नाही लिटरली. चाट मसाला वगैरे, पिझ्झा, बर्गर, सँडविचेस वगैरे भरपूर काय काय होतं. आलू टिक्की आणि होती, फ्रेंच फ्राईज पण होती. सगळंच काय होतं नव्हतं ते सगळंच सचिनने टे टेबलवरती ऑर्डर केलेलं. त्यानंतर मॉकटेल मागवलेलं छानपैकी असं. तर आता इथे आई बाबा सगळ्यांना ना जेवण खूप आवडलं होतं हॉटेलचं. आणि आहे बरं का, हॉटेलचं जेवण खरंच टेस्टी आहे. आपण म्हणतो ना की फाय स्टार हॉटेलचं जेवण मिळमिळीत असतं, पण नाही, फार टेस्ट. तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग ना मंडळी मी इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.